जो दुर्दैवी अपघात पुण्यामध्ये घडला आणि नशेमध्ये असणाऱ्या अल्पवयीन मुलाकडनं तो घडलेला आहे, या अनुषंगानं आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा ज्या पबमध्ये हा अल्पवयीन मुलगा मद्यप्राशन करत होता त्या पबवरती कारवाई केलेली आहे. तिथल्या दोन्ही पबचं जो परवाना आहे तो सस्पेंड करायचे आदेश आमच्या तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी काढलेले आहेत. आणि एवढंच नाही तर या पार्श्वभूमीवरती पब असतील, बार असतील, उशिरापर्यंत चालणारे मद्य पेय देणारे हॉटेल्स असतील, या सगळ्यांच्यासाठी एक धडक मोहीम तपासणीची आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं संपूर्ण राज्यामध्ये राबवली जाते.